राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दीर्घायुष्य मिळण्याकरिता प्राचीन शिवमंदिरात पंचामृत अभिषेक. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते अभिषेक. अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिर येथे शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात महादेव चरणी पंचामृत अभिषेक करण्यात आले व शिंदे साहेबांच्या दीर्घायुष्याकरिता प्रार्थना करण्यात आली. या प्रसंगी उल्हासनगर महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, उपशहर प्रमुख परशुराम पाटील, शिवसेनेचे आदिनाथ कोरडे, गणेश शिंदे, गोविंद पारदे, सिद्धार्थ सावंत तसेच इतर पदाधिकारी, शिवसेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पक्षाचे मुख्य नेते, लोकनेते, आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत असताना त्यांना उदंड उदंड आयुष्य मिळो म्हणून आज अंबरनाथ शिवमंदिरामध्ये आमदार बालाजी किणीकर यांच्या हस्ते पंचामृत अभिषेक करून आम्ही सर्व शिवसैनिकांनी प्रार्थना केले. प्राचीन शिवमंदिरामध्ये प्रभू शिव शंकरांना प्रार्थना केली की आमच्या नेत्यांना उदंड उदंड आयुष्य मिळो, त्यांचं आरोग्य निरोगी राहो, त्यांच्या हातून महाराष्ट्राच्या जनतेची सेवा घडो आणि आई जगदंबे त्यांना उदंड उदंड आयुष्य देव, अशी प्रार्थना आम्ही आज अभिषेक करताना केली. आपण सर्वांच्या वतीनं, अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल, सर्वांच्या जनतेच्या वतीनं आज त्यांना वाढदिवसाच्या आम्ही कोटी कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते, सर्वसामान्याचे, गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, कामगारांचे, दीनदलितांचे आणि लाडक्या बहिणींचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आज आमच्या प्राचीन शिवमंदिरमध्ये उल्हासनगर शहर शाखेचे माजी शहर प्रमुख, आज शहर संघटक राजेंद्र चौधरी, आमचे उपशहर प्रमुख परशुराम पाटील, सर्वच कार्यकर्ते यांच्या वतीने आज त्यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी आणि या पूजा आज आम्ही या ठिकाणी अभिषेक या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता. अभिषेक केला आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि ह्या महाराष्ट्राची गोरगरीब जनतेची, शेतकऱ्यांची, कामगारांची, लाडक्या बहिणींची आणि लाडक्या भाऊची, सर्वांची सेवा त्यांच्या हातून घडो आणि ह्या महाराष्ट्राला विकासापुढे विकासाकडे घेऊन जाण्यासाठी, पूर्ण महाराष्ट्र भारतामध्ये एक नंबर आणण्यासाठी त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच मी आई जगदंबेजवळ आणि महादेवाजवळ प्रार्थना करण्यासाठी आम्ही सर्व अंबरनाथ आणि उल्हासनगरचे शिवसैनिक या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना आशीर्वाद देण्यासाठी भगवंताजवळ प्रार्थना करतो.